वसमत हिंगोली येथील श्री प्रल्हाद बोरगडे यांच्याकडे आपण आलो आहोत आणि त्यांचं वैशिष्ट्य की ते अतिशय सुंदर अशी नैसर्गिक शेती करतात आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जी उत्पादनं असतात ते शेतात पिकवून स्वतः स्वतःच त्याची विक्री करतात. म्हणजे कुठलेही मध्यस्थ न बाळगता त्यांनी त्यांचा हळद, काळी हळद, त्यापासून सेंद्रिय मिरची, त्याची पावडर प्रक्रिया देखील सुरू केली.
आणि ही काळी हळद जी आहे ना, ही मेडिसिनला काम करते सर.
एखादा शेतकरी जर नफ्यात जायचा असेल तर केवळ शेती उत्पादन घेण्यापेक्षा त्याच्यावर प्रक्रिया करणं हे फार महत्त्वाचं आहे.
ही दमा, अस्थमा, कावीळ, ताप, डायबिटीज.
आणि म्हणून मला असं वाटतं की प्रल्हाद बोरगडे यांचा आदर्श सगळ्या शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
हे आहे ना कंदाचा, हा कंदा आहे ना. आणि ही जी आहे ना, तुम्ही गुगलवर टाका सर, मी माहिती मिळते काळी हळद.
त्यासाठी आपण त्यांना विचारूया की तुम्ही हे सगळं कसं करता आणि याच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीनं तुम्ही आज डेव्हलप झालाय त्याबाबत आम्हाला माहिती द्या.
आणि हिची पूजा ही ते करून कशी ठेवायची, एक पन्नास ग्राम शंभरची आहे सर.
नमस्कार सर.
आता त्यांचं घ्या.
आम्ही दोन हजार बारामध्ये सुभाष पाळेकर यांचं प्रशिक्षण घेतलं नाबार्डच्या माध्यमातून आणि ते प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर तिथेच आम्ही निर्णय घेतला की विषमुक्त शेती करायची आपण.
जे आहे ना आपल्याला
आणि मग आलो आणि निर्णय घेतला आणि शेती विषमुक्त करण्यासाठी आम्ही पूर्ण रसायन सोडून दिलं आणि देशी गाय आमच्याकडे होती, नंतर आमच्याकडे एच एफ पण होत्या. आम्ही सर्व हे केले आणि देशी गाईच फक्त परत आमच्याकडे ठेवल्या आणि त्याच्यापासून जीवामृत वगैरे करायचं ट्रेनिंग वगैरे केलं सगळं आणि जैविक शेती चालू केली.
नंतर याचा काढा आहे.
आणि जैविक शेतीमध्ये सुरुवातीला आम्हाला उत्पादन कमी वाटलं, परंतु नंतर आम्हाला उत्पादन वाढत वाढत गेलं.
तुम्ही गुगलवर टाकून टाका, माहिती
परंतु सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झाली की आमचा उत्पादन खर्च जो आहे तो कमी व्हायला लागला आणि उत्पादित झालेला जो माल आहे हा उत्पादित झालेला माल आमचा जास्त दरानं आम्ही प्रक्रिया करून ग्राहकापर्यंत पोहोचवला वेगवेगळ्या प्रदर्शनाच्या माध्यमातून.
उद्याला ते एक चार दिवस नाही येणार आहे इकडे.
त्याच्यामुळं आमचं जे उत्पन्न आहे ते वाढलं आणि उत्पन्न वाढल्यामुळं आम्हाला आर्थिक स्थैर्य प्राप्त झालं. त्याच्यातून मग आम्ही निर्णय घेतला की आपण इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट घ्यायचे, विषमुक्त नैसर्गिक शेतीमध्ये औषधी वनस्पती घ्यायच्या आणि त्या माध्यमातून आपण चांगले कामं करत असताना सहजीवन पद्धतीतून हे सगळं चालू केलं आणि या उत्पादनाला ग्राहकाची चांगली प्रतिसाद मिळालेला आहे.
मंदी होती, आता नाही. ही तिजोरी कशी देवाच्या देवारे आपल्या पूजेला ठेवायची त्यामध्ये आणि नजर
आणि आता आपण वेगवेगळ्या प्रोडक्टला आपण एक्सपोर्टपर्यंत पोहोचू शकलो. आज आपण काळी जैविक हळद पावडर आहे, जी आमची हळद आहे ही जैविक शेतीतली हळद आहे आणि या हळदीला जी आय सुद्धा आपण मिळवलेला आहे.
हा, हे महत्वाचं.
जी आयचा मी स्वतः अप्लिकंट आहे. सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून जी आयला अप्लिकेशन केलं आणि तो जी आय मागील वर्ष म्हणजे दो, दोन हजार चोवीस मध्ये तीस मार्च दोन हजार चोवीसला आपल्याला जी आय मिळाला आणि ते आपण जी आय हळद जैविकमध्ये घेतोय.
पाव किलो देऊ. हा.
परत आपण हळदीमध्ये कस्तुरी मंजल जिला फेस पॅकला वगैरे वापरल्या जाते ती पण आपण हळद घेतो. काळी हळद जी हळद आपण जैविक शेतीमध्ये उत्पादित करतो आणि या जैविक शेतीतील या हळदीला जे मागणी आहे ही मागणी भरपूर आहे, कारण हिच्यापासून सर्व रोगावर उपचार होतो. कॅन्सरच्या रोगाला सुद्धा आपण ही हळद देतोय आणि त्याच्यावर कॅन्सरचे सुद्धा रोग बरे बरा होताना दिसतोय. आणि त्याच्यातून दुसरी गोष्ट म्हणजे आपण कच्ची हळद जी आहे आमची, ही कच्ची हळद सुद्धा ग्राहकांना उपलब्ध करून देतोय. त्याच्यामुळे अँटीबायोटिक आहे ही, लोकांना ज्यूस बनवणे, हळदीचं लोणचं बनवणे इत्यादी पदार्थ बनवतो आणि त्याचं लोणचं सुद्धा आम्ही इथं उपलब्ध केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हीच जैविक पद्धतीनंच एक अद्रकचं उत्पादन घेतलेलं आहे. आज अद्रक जर बघितली तर हिच्यावर येणारे फंगस, इथं बरेचसे रोग, त्याच्यामुळं जैविक कोणी घेत नाही, परंतु ही आम्ही अद्रक जैविक पद्धतीने घेतली आणि आपण पाहत असाल या अद्रकची टेस्ट पण उत्तम उत्तम आहे आणि उत्कृष्ट अद्रक आम्ही ग्राहकाला देतोय. ही औषधीयुक्त अद्रक आम्ही ग्राहकाला देत असताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. आम्ही दुसरं मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन करून जैविक शेतीतील ऊसाच्या रसापासून गुऱ्हाळ बनवलं आणि गुळ सुद्धा आपण उत्पादित केला. हा आमचा गुळ आहे आणि या गुळाला सुद्धा उत्कृष्ट मागणी आहे. आणि हे सगळं मागणी पुरवत असताना आम्ही नुसतं गुळ नाही तर ही गुळापासून बनवलेली काकवी, ही काकवी पण आहे, काकवी पण आपण उत्पादन करतोय, ती पण ग्राहकाला देतोय. आणि आमच्या शेतीमध्ये असलेले जे कडधान्य आहेत या कडधान्यापासून आम्ही या सर्व डाळी, ज्या हसडीच्या डाळी आहेत, हिला विदाऊट पॉलिश हसडी अतिशय चविष्ट देशी व्हरायट्यापासून बनवलेल्या ह्याही आपण ग्राहकाला उपलब्ध करून देतोय. तसंच आपण ऊसाच्या रसापासून हे जाम बनवलेले आहेत. हा पायनॅपल ऊसा गन्ना जाम आहे, हा स्ट्रॉबेरी गन्ना जाम आहे, हा ब्लूबेरी गन्ना जाम आहे आणि हा मँगो गन्ना जाम आहे. असे सगळे वेगवेगळे जाम आहेत. त्याच्यानंतर आपण ग्राहकांना गन्ना इमली चटणी सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. ही सुद्धा अतिशय आरोग्यवर्धक हेल्दी ज्यूस सुद्धा बनतं, याचा बरेचसे उपयोग आहेत. आणि ही चटणी सुद्धा आपण इथं उपलब्ध करून दिली, चटणी सुद्धा आहे, बाकी चिया सीड आहे, असे बरेचसे पदार्थ आहेत ते आपण उत्पादित करतोय आणि ग्राहकांना देतोय. त्याच्यातून आम्हा आमचं जे उद्दिष्ट आहे की विषमुक्त चळवळ वाढली पाहिजे, शेतकरी हा अन्नदाता बनला पाहिजे, विषदाता नाही बनला पाहिजे. त्याच्यासाठी आमच्या चळवळीला ग्राहकांनी प्रतिसाद दिलाय, यापुढे उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा आणि शेतकऱ्यांनी विषमुक्त अन्न उत्पादन करावं. ग्राहकांना जसं फॅमिली डॉक्टर असतो त्याच्याप्रमाणे फॅमिली किसान ही संकल्पना पुढे यावी आणि हे सगळं करून शेतकरी वर्गांचं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं, उत्पादन खर्च घटावा, ही आमचा प्रयास आहे. आणि सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून जगभरामध्ये माल पाठवण्याचं काम आम्ही करत आहोत आणि ग्राहकाचा प्रतिसाद हे आमचं बळ आहे आणि यापुढेही असंच बळ मिळत राहील. आणि आम्ही प्रयत्न करत राहू, एवढं बोलतो आणि आजच्या या व्हिडिओ पुरतं थांबतो. की आम्हाला जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस सत्तावन्न सत्तावीस. परत सांगतो, अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस सत्तावन्न सत्तावीस या संपर्क नंबरवर आपण संपर्क साधावा. माननीय सरांनी आमची जी आता इथं मुलाखत घे घेण्यासाठी सर योगायोगाने आले, तर सर आम्ही तुमच्याशी मागच्या वर्षापासून तुमच्या संपर्कात आलो. जगताप साहेब, तुम्ही सुद्धा तुमची प्रतिक्रिया आमच्या बाबतीमध्ये थोडीशी द्या, मग आपण व्हिडिओ सुरू.
त्यांचं हे जे शेतकरी ते ग्राहक हातली जी संकल्पना आहे ती खूप महत्त्वाची आहे. कारण आज आपण बघतो की शेतीत फारसं परवडत नाही, पण जर कोणी ठरवलं की आपला आपल्या शेतीतल्या उत्पादनावर प्रक्रिया करायची तर श्री प्रल्हादजी यांच्यासारखं यशस्वी होता येतं हे त्यांनी दाखवून दिलंय. मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या कार्याला पण मनपूर्वक शुभेच्छा आहे. तुमचं चांगलं काम राहावं.
चला.